रस्त्याच्या मधोमध माणसांची गर्दी जमली आहे. त्यांच्या हातात एक भली मोठी जाळी आहे. कडेला टू व्हीलर लावलेले आहेत आणि एका टू व्हीलरच्या मागून हातापायांवर चालत एक माणूस समोर येतो. आजूबाजूची सगळी लोकं जाळी घेऊन याच माणसाला पकडण्याचा प्रयत्न करतात. स्क्रोलिंग करताना हा व्हिडिओ तुमच्या फीडमध्ये नक्कीच आला असेल, कारण कालपासून हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. कोणी या व्यक्तीला झॉम्बी म्हणतंय तर कोणी त्याच्यावर करणी करण्यात आली आहे अशा कमेंट्स केल्या. पण सर्वात जास्त चर्चा झाली ती या व्यक्तीला पिसाळलेला कुत्रा चावल्यामुळे तो कुत्र्यासारखा माणसांच्या अंगावर धावतोय, पिसाळल्यासारखा करतोय या गोष्टीची. पण जेव्हा लोकांनी या व्यक्तीला पकडून दवाखान्यात दाखल केलं तेव्हा डॉक्टरांनी या सगळ्या शक्यता फेटाळून लावत या माणसाबद्दलची वेगळीच माहिती सांगितली. पण या माणसाला नक्की झालं काय होतं? हा माणूस कुत्र्याप्रमाणे माणसांच्या अंगावर का धावून जात होता? डॉक्टरांनी या माणसाबद्दल काय माहिती दिली आहे? सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर व्हायरल झालेला हा व्हिडिओ सातारा जिल्ह्यातला आहे. साताऱ्यातील रहिमतपूर रस्त्यावरच्या अंगापूर फाट्याजवळ गुरुवारी अकरा डिसेंबरच्या दुपारी हा सगळा प्रकार घडल्याची माहिती आहे. गुरुवारी दुपारी इथल्या रस्त्याच्या मधोमध एक जण हातापायावर रांगत होता. मध्येच तो कुत्र्यांप्रमाणे गुडघ्यावर बसून दमल्यासारखं तोंडातून जीभ बाहेर काढायचा, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या अंगावर धावून जायचा. भर दुपारी या व्यक्तीच्या अशा वागण्याने परिसरातल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं. त्यात हा व्यक्ती रस्त्याच्या मधोमध बसलेला होता, त्यामुळे रस्ताही जाम झाला. ही बातमी आजूबाजूच्या परिसरात वेगानं पसरली आणि मग इथे हळूहळू लोकांची गर्दी जमायला सुरुवात झाली. हा व्यक्ती ज्या पद्धतीने वागत होता, हावभाव करत होता, त्यावरून त्याला रेबीज झालेला कुत्रा चावलेला असावा, त्यामुळेच तो अशा पद्धतीनं कुत्र्यांप्रमाणे वागत असावा असा अंदाज स्थानिक लोकांनी लावला. त्यामुळे नागरिकांनी त्याला पकडून दवाखान्यात न्यायचं ठरवलं. पण जवळ गेल्यावर हा माणूस लोकांच्या अंगावर धावून जात होता, चावा घेण्याचा प्रयत्न करत होता. त्यात आजूबाजूला लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यामुळे तो या गर्दीला बघून आणखीनच विचित्र वागू लागला होता. त्यामुळे त्याला पकडण्याची हिंमतही कोणाला होत नव्हती. काही वेळानंतर स्थानिक नागरिकांनी एक भली मोठी जाळी आणली आणि मग त्या जाळीच्या माध्यमातून या माणसाला पकडण्याचे प्रयत्न सुरू झाले. जाळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला धरून लोक या माणसाला पकडण्याचा प्रयत्न करू लागले. कधी एका टू व्हीलरच्या मागे जात तर कधी रस्त्याच्या कडेला जाऊन हा माणूस नागरिकांना चकवत होता. जाळी घेऊन लोक जवळ गेले की तो त्यांच्यावर धावून जायचा. हातापायावर रांगत या माणसाने लोकांना बराच वेळ झुलवत ठेवलं. अखेर एका तासाभराच्या प्रयत्नानंतर मोठ्या शर्तीने लोकांनी जाळीच्या मदतीने या माणसाला पकडलं. तो पुन्हा कोणावर धावून जात त्यांना इजा पोहोचवणार नाही याची खात्री केली गेली. मग त्याचे हातपाय बांधून स्थानिक नागरिकांनी त्याला पोलिसांच्या मदतीने उपचारांसाठी क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल केलं आणि स्थानिक नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. तोपर्यंत तिथे असणाऱ्या लोकांनी या सगळ्या घटनेचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकून दिला, जो लगेच व्हायरल झाला आणि सगळ्या जिल्ह्यात एका व्यक्तीला रेबीज झालेला कुत्रा चावल्यामुळे तो कुत्र्यासारखा वागतोय याची चर्चा व्हायला लागली. हा माणूस रस्त्यावर पिसाळल्यासारखा सैरावैरा धावत होता. त्याच्या हालचाली पाहून त्याला प्राण्याने किंवा कुत्र्याने चावलेला असावा असं वाटत होतं.
त्यामुळे परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून आम्ही सगळ्यांनी त्याला जाळीच्या मदतीने पकडून तात्काळ याबाबत पोलिसांना माहिती दिली, अशी प्रतिक्रिया या सगळ्या प्रकारानंतर एका स्थानिकाने दिली आहे. पण जेव्हा या व्यक्तीची दवाखान्यात डॉक्टरांनी तपासणी केली तेव्हा या सगळ्या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालं. या व्यक्तीला रेबीज झालेल्या कुत्रा चावल्यामुळं तो असा वागत नव्हता, तर तो मनोरुग्ण असल्याची माहिती आता समोर येते. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार या व्यक्तीचं नाव गोपाल भील असं आहे. गोपालचं वय तेवीस वर्ष. तो मूळ नंदुरबार जिल्ह्यातल्या शहाद्याचा रहिवासी आहे, पण कामासाठी तो सध्या साताऱ्यात आलाय. साताऱ्यात तो ऊस तोडणीचं काम करतो. काही गावकऱ्यांनी गोपालला पंधरा दिवसांपूर्वी कुत्रा चावला होता अशी माहिती दिली. त्यामुळेच गोपालला चावलेल्या कुत्र्यामुळे रेबीज झाला असावा आणि त्यातूनच तो आता कुत्र्याप्रमाणे वागतोय अशी चर्चा सगळीकडे होत होती. पण गोपालला तपासल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की मी पेशंटला बघितलं, त्याची तपासणी केली आणि मला लगेच कळालं की ही रेबीजची लक्षण नाहीयेत. मग मला त्याच्या मित्रमंडळीने सांगितलं की मागच्या काही दिवसात त्याचा स्वभाव बदलला होता. त्यांना असं वाटत होतं की याला फिट येण्याचा आजार वगैरे. मी आणखीन चौकशी केली तेव्हा मला कळालं की गावकऱ्यांनी त्याला दोऱ्यांनी पकडलं, जाळ्या टाकल्या होत्या, त्याला मारलेलेही असू शकतं गावकऱ्यांनी आणि तशा अवस्थेत त्याला दवाखान्यात आणलं गेलं. मी जेव्हा विचारलं तेव्हा त्याला कोणतंही जनावर चावलेलं नव्हतं. याआधी त्याला कोणी चावलंय का याची हिस्ट्रीही कोणी दिली नाही. गोपालचं मी हेड टू टो पूर्ण इन्स्पेक्शन केलं तर बॉडीवरही कुत्रा चावण्याचे मार्क्स आढळून आलेले नाहीत किंवा त्याच्या अंगावर छोटी मोठी जखमही दिसली नाही. माझ्या तपासणीमध्ये डॉग बाईटची कोणतीही जखम नव्हती. स्वतः गोपालनेही याबाबत काही सांगितलं नाही, अशी प्रतिक्रिया सातारा जिल्हा रुग्णालयातले डॉक्टर सूरज देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना दिली. डॉक्टरांच्या माहितीनंतर गोपालला रेबीज झालेला नव्हता हे तरी स्पष्ट झालं. पण या सगळ्या प्रकारानंतर गोपालच्या घरच्यांनी त्याच्या तब्येतीबाबत वेगळीच माहिती दिली. गोपालचं अशा पद्धतीने विचित्र वागणं, कुत्रा चावलेल्या व्यक्तीप्रमाणे वर्तन करणं हे काय पहिल्यांदा घडलंय असं नाहीये. त्याच्या घरच्यांच्या म्हणण्यानुसार याआधीही तीन वर्षापूर्वी गोपाल अशा पद्धतीने विचित्र वागत होता. त्यानंतर त्याला दवाखान्यात नेण्यात आलं, डॉक्टरांनी गोळ्या औषधं दिली आणि त्यानंतर गोपाल व्यवस्थित झाला होता. मागच्या अनेक दिवसांपासून तो ठीक होता, पण गुरुवारी अचानक तो पुन्हा विचित्र वागायला लागला असं त्याच्या घरच्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे एकीकडे घरच्यांनी दिलेली गोपालच्या तब्येतीबाबतची ही माहिती आणि डॉक्टरांनी गोपाल मानसिक रुग्ण असू शकतो असा वर्तवलेला अंदाज, या दोन्ही परस्पर विरोधी दाव्यानंतर आता गोपालच्या मेडिकल रिपोर्टमधून काय समोर येतं, त्याला खरंच कोणता आजार आहे की त्याचं मानसिक स्वास्थ्य बिघडलंय, याबाबत कोणती माहिती समोर येते हे पाहावं लागेल. पण तोवर चर्चा होत राहील गोपालची आणि त्याच्या या व्हायरल व्हिडिओची.